भाज्या वगैरे सगळं धुवून ठेवली. आता परत ते हॅलो नमस्ते, तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्य आणि तुम्ही सगळे कसे बरे आहे ना? मी पण बरे आहे. आणि आत्ता वाजले सकाळी साडेआठ ना.
सांगितले होते वाजलेले.
आज Gudiyaचं क्रिसमसचा ना फंक्शन आहे स्कूलमध्ये. काय नाही, फक्त एक तासच आहे. चला तुम्हाला दाखवते की मी Gudiyaला कसं तयारी केली. माझी Gudiya कशी दिसते, लाल परी बनलेली आहे, लाल परी. गोल गोल फिरव. हा,
सगळ्यांना
आरोही पण स्कूलला गेलेली आहे. आता ही पण आता जाऊन आता साडेनऊ पर्यंत येईल. ते बघा, ताप अजून खोकला.
With special Christmas and a and carefully with bearded and wearing the red suit with white
आता ना वन थर्टी झालेले आहे. चला आता मी आरोहीला स्कूलला आणायला जाते आणि तिकडनंच ना आज मंगळवार आहे ना, तिकडनंच भाजी वगैरे घेते. चला मग तुम्हाला दाखवते सगळं भाजी. म्हणजे की मागच्या आठवडे पण मी भाजी आणली नाही आहे, तर आज मला सगळं मतलब की एक आठ दिवस जायला पाहिजे असं तरी सगळं आणायला पाहिजे ठेवलेले आहे.
जेवण वगैरे सगळं करून.
आणि मगाशीच मी भाकरी आणि भाजी खाल्ली बारा वाजता, मग की नाश्ता जेवण तर झालं माझं. आता गवारचं एकच भाजी आहे, बाकी सगळं फ्रेश खाली आहे. खूपच ऊन आहे, त्याबद्दल स्कार्फ बांधून घेते.
आणि ते तू केक दिलेली आणि पेढा दिलेली ते खाल्ली.
हाय म्हण
हाय.
पैसे दे. माझं Aarya real life vlogs बघा, सबस्क्राईब करून घे. आता बघा दोन वाजले, पिशवी ना खूपच वजन झालेलं आहे. चला आता घरी जाऊया, आता खूप वजन झालेलं आहे. मी घरी आलो बघा, हे बघा पसीना. आता बरोबर ना टू थर्टी व्हायला दहा मिनिटं कमी आहे बघा. बापरे, आमच्याकडे गरमी भरपूर आहे रे बाबा, थंडी तरी कायच नाही तसं आहे.
तू मला वरून कशाला दिला नाही?
आलेले थोडेसे भांडे धुवून घेते, मग आत्ताच ना भाजी पण सगळं ना काढून घेते, धुवून घेते. मग नंतर मी भाजी सगळं व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवते, ते सगळं तुम्हाला दाखवून देते. पूर्ण एक आठवडा जाते तसं एवढं भाजी आणलेली आहे मी. आणि ह्यावेळी ना भाजी जरासं आता बघितले तर ना मागच्या आठवड्यापेक्षा ना एक दहा वीस रुपये कमी आहे, नाहीतर ना खूप महाग होतं भाजी असं बघितलं तर. त्यांचं पण काय काय पालक आणली, पालक आणली, मेथीची भाजी आणली, हे बघा कॉलीफ्लॉवर आहे, कॅबेज आहे, एक किलो आहे. फक्त मी एक एकच किलो आणते, जास्त आणत नाही. आम्हाला एवढंच खूप लांब होतं, क्योंकि एक तरी ना माझ्या घरी ना ठेवायला जागा नाही. हे बघा हे पावटे पण आणली, हे एवढंच ना फिफ्टी रुपीजचं बघा हे. अजून दहा मिनटं झाले बघा. आता हे बघा एवढं सगळं भाज्या वगैरे सगळं धुवून ठेवली. आता परत ते सगळं मेथी पालक फ्लावर मध्ये सगळं ते क्लीन करून ठेवायचं आहे. मटर पण सोलायचं आहे. एवढी खोका लागले, एवढी खोका लागले ना बापरे, तिचं बघून ना मला मला खूप त्रास व्हायला लागला तिचा त्रास बघून. काय सगळं रिपोर्ट नॉर्मल आला, हे आलं तरी पण बरोबर आता दोन महिने होते बघा खोकलीला, काय झालं काय माहीत. पहिला काय करत तिचं झोप आणि कसं ती मुलगीला एवढी झोप. सव्वा सात वाजलेले आहे. चला आता सगळ्या मी भाज्या ठेवून घेते. आता म्हणजे की दुपार झोपली होती ना, सगळं ते सुकलेलं आहे. चला आता व्यवस्थित सगळं ठेवून घेऊया फ्रीजमध्ये. या आणि आरोही ना दोघे पण ना बाहेर गेलेले आहे मार्केटला. पहिला ना कांदा आणि बटाटा ठेवून घेते ट्रॉलीमध्ये. ना अर्ध ना कच्चेच आणलेस टमॅटो, क्योंकि आता मी काय करते आता हे दोन दिवस ना बाहेरच ठेवते ते प्लेटमध्ये पिकायला, क्योंकि ऑलरेडी माझ्याकडे अर्ध किलो आहे टोमॅटो, ते पिकलेलेच आहे. त्याबद्दल हे ना थोडे मी बाहेरच ठेवते एक दोन दिवस. थांबा,
कोण आलं?
हे आलं लवकर.
हो, ह्याला मी लॉलीपॉपसाठी बोलवली.
<laughs> हे पण मी सगळं क्लीन करूनच ठेवते, नंतर कसं भाजी करताना फक्त धुवायचं. आता ना पालक सगळं साफ करून घेते. आता फक्त मेथी राहिलेली आहे बघा, हे एवढं क्लीन करून घेते. अजून एक पेंडी आहे. बापरे, मेथी हे करायला ना खूप कंटाळा येते बघा मला तरी. खाताना किती छान वाटतं, लेकिन हे साफसफाई हे बघा, हे सगळं क्लीन निवडायचं म्हणजे की ना नको वाटतं बघा. दहा वाजले, माझं सगळं काम ना नऊ वाजता संपलं होतं, लेकिन काय झालं आमच्याकडे काहीतरी लाईट गेली होती बघा. लाईटचा वाट बघून बघून बसली, आत्ता लाईट आली बघा. मग तुम्हाला सगळ्यांना दाखवायला पाहिजे ना आम्ही काय काय केले. हे बघा सगळं मी सगळं भरून ठेवलेले आहे, भाजी पण सगळं निवडून झालेलं आहे.
ठेवली बघा व्यवस्थित. आता इथं तर इथं खाली आहे, इथं तरी दूधचा भांडा येणार इथं, बाकी सगळं ठेवली बघा. चला बघा आजचा व्लॉग असं होतं आणि हा व्लॉग मी इथंच एंड करते. प्लीज व्हिडिओ आवडलं तर असेल तर लाईक शेअर कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा. चला तर उद्या भेटू एक नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care.